Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी विशाल. जागृती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या सामाजिक घडामोडी.
पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे असं मानलं जातं, परंतु याच शिक्षणाच्या माहेरघरामध्ये अत्यंत घृणास्पद आणि मानवी काळीमा फासणारी अशी घटना घडलेली आहे. म्हणजे पुण्यापासून जवळच असलेल्या जांब या गावातील वीटभट्टीवर काम करणारा सुनील अनिल पवळे यास त्याच वीटभट्टी मालकाने कामाला लवकर का आला नाहीस म्हणून मानवी विष्ठा खायला लावलेली आहे. हा प्रकार अत्यंत भयानक आहे. यातील आरोपी आज काही लॉकअपमध्ये आहेत, काहींना बेल मिळालेली आहे. आत्ता आम्ही राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या कार्यालयामध्ये आहोत आणि आता आमच्यासोबत डॉक्टर बेडेकर साहेब आहेत, जे याचे डायरेक्टर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. बेडेकर साहेब, हा जो मानवी मानवाला काळीमा फासणारा जो प्रकार घडलेला आहे पुण्यामध्ये, ज्याला आपण शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं, तर या घटनेकडे तुम्ही कसं बघता?
पुणे हे नुसतं शिक्षणाचंच कॅपिटल नाही, पण हे कल्चरचं पण कॅपिटल आहे. कल्चर म्हणजे नीट वागणे, संस्कृती, अमुक तमुक. पुण्यातल्या ही खासियत आहे आणि त्याच्यामुळेच पुण्यामध्ये लाखोच्या तादादमध्ये लोक इथं येऊन सेटल होतात की पुण्याचे लोक हे सौम्य आहेत आणि त्यांचं बिहेवियर चांगलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आणि महाराष्ट्राचं पण नाव आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे कल्चर जे आहे ते एक सोबर टाईपचं कल्चर आहे. ते दुसरे जे राज्य आहेत काही जिथं खूपच अकराळ विक्राळ भूमिका असते एस सी लोकांबद्दल, तसं इथं नाही आहे. आणि हे नसताना, आणि ह्याचे कारणं आहेत इतिहासामध्ये, हे असं असताना सुद्धा ही घटना जी घडलेली आहे ही एकदम शॉकिंग आहे आणि अतिशय लाजीरवाणी म्हणजे शेमफुल आहे.
या प्रकरणामधले जे आरोपी आहेत, जो मेन आरोपी आहे, आरोपीला जामीन मिळालेला असेल, तर याबद्दल तुम्हाला का काय म्हणताल तुम्ही?
हे तसं तर हे न्यायालयाच्या डोमेनमधलं आहे, परंतु हा ऑफेन्स जो आहे, जो कायदा न्याय न्यायालयसुद्धा कायद्याने चालतं. न्यायालय कायदा हा सगळ्यात उ उच्च आहे आणि न्यायालय पण कायदा पाळतं. तर हे जे त्यांना बेल मिळाली म्हणजे हा ऑफेन्स हा नॉन बेलेबल आहे, हा ऑफेन्स नॉन बेलेबल आहे. तर त्यामुळे काही ना काही त्रुटी झाली असेल इन्व्हेस्टिगेशनमध्ये किंवा अजून काय घडलं ते माहिती नाही. आता ते कोर्टालाच विचारायला लागेल की बाई असं कसं काय ह्यांना बेल मिळाली ते.
पण ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर
ॲट्रॉसिटी ॲक्टचे गुन्हे हे नॉन बेलेबल असतात.
मग तरी त्यांना बेल मिळाली, हा हा मुद्दा आहे.
हो, आता हे न्यायालयाचं प्रेरॉगेटिव्ह आहे थोडंफार, पण त्या प्रेरॉगेटिव्हला पण काही मेथड असतो आणि काही म्हणजे discretion also is not an unbridled discretion. It is not at the mercy and whims of any person. So तो ती जी प्रणाली आहे ती प्रोसेस आहे ती कोर्टाने फॉलो करावं अशी अपेक्षा असती आणि सहसा ते करतात. मला कोर्टाची अवमानना करायची हेतू नाही आहे, परंतु ॲट the same time कोर्टसुद्धा न्यायाच्या जे प्रोसेस आहे आणि जी ऑफेन्सची जी ग्रॅव्हिटी आहे त्याप्रमाणेच आहे. जर एखादा ऑफेन्स बेलेबल नसेल तर मग कोर्टला खूप स्पेसिफिक आणि खूप असे म्हणजे पैलू असे त्यांना निवडायला लागतात की किंवा त्यांना तसे पेश करायला लागतात की ज्याच्यानी हे बेल मिळाली म्हणजे.
अशा घटना अनेक घडलेल्या आहेत सर, महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये अशा घटना अनेक घडलेल्या आहेत आपण बघतोय आणि वारंवार घडत आहेत.
हो.
आज आपण बघतोय की भारतीय संविधानाची देशा भारतीय संविधान लागू असताना सुद्धा अमानवी कृत्य केले जातात. तर अशा घटना घडल्यानंतर जे पीडित असतात पीडितांना आपण काय सांगाल, काय आव्हान कराल तुम्ही?
पीडितांनी पहिलं तर आपलं कायद्याचं नॉलेज थोडंसं नीट ठेवायला पाहिजे. काय म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला काय म्हणायचं आहे, म्हणजे काय करायचं पीडितांनी काय करायचं?
नाही, मला हे मला माझं म्हणणं असं आहे की आता हे पीडित आहेत.
हां, कारण की हे काय प्लॅन्ड इव्हेंट नसतं, ही घटना काय प्लॅन झालेली नसती, त्याच्यामुळे तो काय करणार बिचार, मला पण प्रश्नच पडतो ॲक्च्युली.
येस येस बरोबर आहे. नाही, घडून गेल्याच्या नंतर आता हे
हां, घडून गेल्यानंतर मग तर ते आहे, त्यांनी ते पोलीसमध्ये जाऊन तक्रार करायला पाहिजे. आपले रिलेटिव्ज आणि हे ते जे आहेत आसपासचे जे रिसोर्सफुल पर्सन्स आहेत आपल्या ओळखीचे, त्यांना घ्यायला पाहिजे, प्रेसची मदत घ्यायला पाहिजे.
हं, हं,
आणि ह्या गोष्टीला कुठंतरी ज्या बोनाफाईड ज्या ऑफेन्सेस झालेत त्याला आळा बसायला पाहिजे. याबद्दल कुणाचंच दुमत असायला नको की एस सी लोकांवरती अत्याचार होतात, हे काय असं कुणाचं फॅब्रिकेशन किंवा काय नाही आहे.
हं, हं, हं,
एक जसं आपला रेपचा कायदा आहे थ्री सेवन्टी सिक्स, तर त्याच्यामध्ये पण काही काही केसेसमध्ये रेपचे जे आहेत ते प्रूव्ह होऊ शकत नाहीत किंवा ते म्हणजे बेसवर असतील किंवा नसतील असं होतं.
हं, हं, हं.
कधी कधी त्याचा दुरुपयोग होतो. सेक्शन फोर नाईंटी एटचा डावरीचा आहे त्याचा दुरुपयोग होतो. परंतु ह्याचा अर्थ असा नाही की डावरी घेतली जात नाही किंवा रेप होत नाही. आणि अट्रॉसिटी पण तसंच आहे, अट्रॉसिटी पण होती हे सगळ्यांना माहिती आहे, फक्त ती सिद्ध होत नाही.
नाही, आता आपण म्हणालात की
प्रॅक्टिकली स्पीकिंग, जर प्रॅक्टिकल बोलायला लागलो आपण तर ते ॲट्रॉसिटी सिद्ध होत नाही, कारण की हा जो समाजाचा जो तबका आहे हा पिछडा तबका आहे, हा दलित आणि इकॉनॉमिकली कमी रिसोर्सेस असलेला तबका आहे, नॉलेजमध्ये कमी रिसोर्सेस असलेला तबका आहे आणि जो ॲट्रॉसिटी करतो तो फायनान्शियली स्ट्रॉंग असतो, फिजिकली स्ट्रॉंग असतो, सगळ्या बाबतीत तो स्ट्रॉंग असतो. आणि थोडंसं म्हणजे इथं परत ते कायदे प्रणालीवरती येतं की कायदे प्रणाली म्हणते सगळे इक्वल आहेत म्हणून. प्रॅक्टिकली मात्र थोडंसं बऱ्याच वेळा असं वाटतं, एक प्रश्न येतो त्या सिस्टमवर.
नाही नाही, आता आपण म्हणालात की पीडितांनी पोलिसांकडे गेलं पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे.
हो,
तर ह्या प्रकरणामध्ये आपण बघितलं की पीडित पोलिसांकडे गेलेला आहे, त्यांनी जे ज्या ज्या पद्धतीचे गुन्हे दाखल करायला भाग पडले ते गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत, ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा सुद्धा त्याच्यामध्ये दाखल झालेला आहे, तरीही न्याय मिळत नाही.
हां,
काय म्हणाल तुम्ही?
नाही, न्याय मिळायला थोडा वेळ लागतो. कोर्टची आपली जी सिस्टम आहे त्याच्यामध्ये वेळ लागतो. क्रिमिनल जस्टिसचा एक नियम आहे की तो माणूस एकदम बियॉन्ड प्रूफच व्हायला पाहिजे. त्यामुळं त्याचे जे कायदे आहेत आणि त्या कायद्याची जी अंमलबजावणी आहे त्या अंमलबजावणीमध्ये थोड्या त्रुटी आहेत किंवा भरपूर त्रुटी आहेत असं सुद्धा म्हणता येईल.
आता हे जे पीडित आहेत कालच्या प्रकरणामधले, त्यांना काय शासनाकडून किंवा समाज कल्याण खात्याकडून काय त्यांना मदत वगैरे मिळते का किंवा मिळाली का?
हो हो, हे तर लेट डाऊन आहे, ॲक्टमध्येच लेट डाऊन आहे की पोलिसनी काय करायचं, डिस्ट्रिक्ट प्रशासननी काय करायचं, सेक्शन आणि आठ आणि सेक्शन बारा आणि सेक्शन सहा ह्याच्याप्रमाणे दिलेलं आहे की जिल्हा प्रशासननी काय करायचं. माझ्या माहितीप्रमाणे तिथं डिस्ट्रिक्ट कलेक्टरनी जाऊन व्हिजिट केलेलं आहे आणि डी सी पीनी आणि यांनी त्यांनी व्हिजिट केलं, एस डी एम वगैरे लोकांनी. ते आम आम्ही आम्ही सांगितलं होतं ॲक्च्युली त्यांना. आणि काय आहे की बोनाफाईड केसेस जिथं ॲक्च्युअल ऑफेन्स घडतो तिथं जोपर्यंत कन्व्हिक्शन होत नाही तोपर्यंत एक फेअरनेसचा जो हे असतो आपला एक कन्सेप्ट, एक सिव्हिलायझेशन आहे, आपण एक डेमोक्रेसी आहे, आपण आपले काही व्हॅल्यूज आहेत, त्या व्हॅल्यूजला एक खूप मोठा तडा बसतो.
काय करणार आहे ह्या ह्या संदर्भात तुम्ही काय करणार आहे?
आता आम्ही डायरेक्टर प्रॉसिक्युशनला लिहिणार आहे की ही केस नीट प्रॉसिक्यूट करायला पाहिजे, याच्यामध्ये लूप होल्स आणि हे टाळायला पाहिजे. आणि त्यांचं काम आहे आता लेटेस्ट अमेंडमेंटप्रमाणे prosecutor is personally responsible to ensure that the prosecution is done in a correct manner. त्यामुळे हा प्रॉसिक्युशनवरती हा मोठा जिम्मेदारी आहे ही की त्यांनी ते प्रॉसिक्युशन नीट करायला पाहिजे. ते डायरेक्टर ऑफ प्रॉसिक्युशन महाराष्ट्र स्टेटला आम्ही एक चिठ्ठी लिहिणार आहे की याच्यावरती तुम्ही योग्य कारवाई करा.